श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 26 डिसेंबर 2024 गुरुवार या दिवशी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि त्याचबरोबर बघा याच दिवशी एकादशी तिथी देखील आलेली आहे. तर अनेक स्त्रियांच्या मनात असा प्रश्न निर्माण झालेला आहे की मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार आहे, तर या दिवशी आपण उद्यापन कसे करावे, त्याचबरोबर लक्ष्मी मातेला आपण काय नैवेद्य दाखवावा आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये उद्यापन करावे का नाही याबद्दलचे प्रश्न अनेक महिलांच्या मनात आलेले आहेत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना देखील माता लक्ष्मीला समर्पित असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीच्या अनेक सेवा आणि उपाय करत असतो. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला उद्यापन करावे का नाही याबद्दलची आपण माहिती पाहू. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि या दिवशी एकादशी जरी आली तरी आपण या दिवशी आपल्याला गुरुवारचे व्रत करायचे आहे आणि उद्यापन देखील करायचे आहे. मात्र बघा, ज्या महिला एकादशीचे व्रत करतात अशा महिलांनी या दिवशी उद्यापन कसे करावे? तर बघा, ज्या महिला एकादशी करतात अशा महिलांनी गुरुवारची आपली पूजा मांडायची आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या पुढे आपल्याला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हे व्रत करायचे आहे आणि दिवसभरात आपल्याला उपवासाचे पदार्थ खाऊनच आपल्याला एकादशीचे व्रत करायचे आहे. त्यानंतर बघा, जर तुम्हाला उद्यापन करायचेच असेल तर तुम्ही उद्यापन हे पुढच्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यातील गुरुवारी सुद्धा करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, ज्या महिलांना एकादशी नाही आणि ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार आहेत तर अशा महिलांनी हे उद्यापन याच दिवशी करावे. तर बघा, या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये देवीची पूजा झाल्यानंतर आपल्याला 5 किंवा 7 सुवासिनींना आपल्या घरामध्ये बोलवायचे आहे. त्यांना हळदी कुंकू आणि माता लक्ष्मीच्या व्रताची एक एक कथेचे पुस्तक आणि एखादे फळ आपल्याला भेट देऊन त्यांना उद्यापन करायचे आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला देवीला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तर या दिवशी एकादशी आलेली आहे, तर अनेकांच्या मनात असा प्रश्न आहे की आपण देवीला नैवेद्य काय दाखवावा. तर बघा, जी महिला एकादशीचे व्रत करणार नाही अशा महिलांनी आपल्या घरामध्ये पूर्णवरणाचा नैवेद्य करायचा आहे आणि पूर्णवरणाचा नसेल तरी जी काही भाजी भाकरी किंवा जी काही तुम्ही चपाती भाजी करणार असाल तर याचाच नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे.
आणि त्याचबरोबर बघा, एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. तर एकादशी तिथी आल्यामुळे आपण माता लक्ष्मीची पूजा करू शकणार नाही किंवा या दिवशी आपण उद्यापन करू शकणार नाही असा कोणताही संभ्रम आपल्या मनामध्ये न आणता आपण मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार आपल्याला करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील एकत्रित पूजा करतच असतो. मात्र आपण मार्गशीर्ष महिन्यात देखील माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर एकादशी असल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. आणि ज्या महिला एकादशी व्रत करतात अशा महिलांनी उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला हे माता लक्ष्मीचे व्रत करायचे आहे, भगवान विष्णू यांची सेवा करायची आहे आणि आपल्याला एखादे फळ असेल किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला हे व्रत करायचे आहे. आणि त्यानंतर नैवेद्यामध्ये देखील आपल्याला उपवासाचे पदार्थ ठेवूनच आपल्याला हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार करायचा आहे. आणि ज्या महिलांना एकादशी असणार आहे अशा महिलांनी पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार येणार आहे या गुरुवारी देखील आपण उद्यापन करू शकता. तर या पौष महिन्यातील आपल्याला गुरुवारी माता लक्ष्मीची आपण जशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा करत असतो, मांडणी करत असतो, अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या प्रमाणे कथा वाचून आपल्याला हा देखील गुरुवार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवी मातेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशी आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी ज्या महिलांना एकादशी आहे अशा महिलांनी पौष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे आहे. आणि ज्या महिलांना एकादशी नसणार आहे अशा महिलांनी याच शेवटच्या गुरुवारी माता लक्ष्मीचे व्रत करायचे आहे, पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवूनच मग आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर एकादशी व्रत असणाऱ्या महिलांनी काय करावे आणि काय करू नये आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला नैवेद्य कसा प्रकारे दाखवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.